आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
खालापुरात डबर व्यवसायासाठी भाडे तत्वावर घेतलेली जागा बळकावली, नंतर आदिवासी बांधवांना दमदाटी, आदिवासी शेतकरी आक्रमक, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. कलोते येथील आदिवासींची सर्वे नंबर एकशे एक, एकशे दोन, चार जागा उद्योजक संजय सोनवणे यांनी साफसफाई करून डबर व्यवसाय सुरू करण्यासाठी भाडे तत्वावर जागा घेत मोबदला असेल तो देऊ असे सांगत परवानगी घेण्यासाठी मला तुमच्या सह्या अंगठे आदिवासी शेतकरी बांधवांचे घेतले, परंतु कालांतराने भाडेही मिळाले नसून मिळालेल्या कागदपत्रानुसार सावित्री नारायण जाधव या महिलेच्या नावावर या जमिनीची खरेदी खत केलेली आहे. असा धक्कादायक प्रकार आदिवासी शेतकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर सोनवणे यांच्याकडे जाब विचारण्यासाठी आदिवासी शेतकरी गेले असता दमदाटी केल्याचा आरोप केला आहे.
हे आदिवासी बांधव आहेत. कलवती कलोता ठिकाणी यांची जागा आहे, शेतजमीन. आणि ही लोक दोन अडीच महिन्यापूर्वी माझ्याकडे न्याय मागायसाठी आले. तर त्यापासून आम्ही पाठपुरावा करतोय, पेपर वर्किंग काढणं हे सर्व गोष्टी करतोय. ह्या लोकांना सांगितलं भाड्याने जागा देतो म्हणून, भाड्याने घेऊन अंगठे सह्या वगैरे घेतले बऱ्याच ठिकाणी. आणि सावित्रीबाई कोण आहे त्या नावाने डायरेक्ट खरेदी करत दिसलं. ते आता पेपर आम्हाला भेटले हातामध्ये. आम्ही त्या हिशोबाने ह्यांना अट्रॉसिटी दाखल करायला आलो आहोत. आणि दुसरी गोष्ट, ह्यांना दमदाटी देऊन, शिव्यागाळ्या करून, जबरदस्तीने क्वारीवर थांबवून अंगठे घेऊन नाही दिले तुम्ही यांच्या अकाउंटला पैसे टाकून परत काढून घेणे, हे सर्व संजय सोनवणेंनी केलेले आहे. त्याच्यामध्ये टोटल पाच सहा जण आहेत. ह्या पद्धतीने यांची फसवणूक केलेली आहे. आता आम्ही अट्रॉसिटी गुन्हा दाखल करणार आहोत. जर अट्रॉसिटी गुन्हा दाखल करून सुद्धा आणि ह्या लोकांना गरिबांना न्याय भेटला नाही तर आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलन करू इथं.
आदिवासी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी भीम आर्मी संघटनेचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष राजेश चव्हाण आक्रमक झाले असून शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांची भेट घेऊन आदिवासी शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. आदिवासी शेतकऱ्यांनी आपली फसवणूक केल्याचा आरोप केल्याप्रकरणी उद्योजक संजय सोनवणे यांची बाजू समजून घेण्यासाठी संपर्क साधला असता संपर्क झाला असता प्रतिसाद मिळाला नाही.
आम्हाला माहिती नव्हतं या संजय सोनाले आणि आम्हाला चक्करना पैसे काढून घेतं, बँकेत जातं, पैसे काढतं. आता ते बोलतं का माझं पैसे आहेत, मी काढून घेतो, तुम्हाला का म्हणून देऊ असं बोलतं. त्या आमच्या जागा असून तरी आम्हाला उभा, स्वतःचा जागा असून तरी आम्हाला उभा नाही करत संजय सोनाल्या.
आमच्या जागेत आम्हाला उभा नाही करत. स्वतःची जागा असून सुद्धा इथे उभा नाही करत आम्हाला. आमची सगळी माणसं आहे ती सगळी
आमची सगळे स मालिक जे आहे त्यांच्या आमच्या सगळ्या ह्याच्यात त्यांनी फुटाफूट करून टाकले आणि सगळं वाटोला करून टाकलं. कुठलं आलाय कुठलं कुठलं आले ही बाई आम्हाला माहिती पण नाही, तोंड पण बघितला नाही आम्ही कधी.
आम्ही बुका पण तोंड पण बघितलं नाही. पंधरा वीस वर्ष झाले असतील. आदिवासी आहेत. आम्हाला सोना सोनाने संजय जा- जाधव यांनी आम्हाला फसवलं आहे. जी जागा आहे आमची, आमची वाडवडिलांची जागा आहे, ती सोनाने भाडे तत्वावर आमच्याकडे ठरवून घेतली होती. पण ही त्यांना काही कळलं नाही. ही कागदपत्र आणले ते रॉंग आणले होते त्यांनी.
जे भाडे तत्वावर ठरला होता ते कागदपत्र ते आणले नाही. अलग आणून तरी अंगठे करून घेतली, जागा ते नावावर करून घेण्याचा प्रयत्न केला, पण केली, पण थोडेफार केले असेल, पण त्यांना कळलं नाही ना. भाड्याचं ठरला होता त्यांनी कळलं तर ते इथं ठरलं होतं, सगळा बोलणं चालणं झाला होता आमच्या रेकॉर्डिंग त्यांच्या आहे, पण त्यांनी आम्हाला फसवला. आणि वाड वडिलांचे आमचे आई वडील आहेत, त्यांना काय त्यांना बोलायला काही कळत नाही, काय नाही. काय की एक हजार किती आकडे आहेत, किती शू शून्य आहेत, शून्य आहेत, ते काहीच कळत नाही.
ओके, मस्त बोला.
या ठिकाणी आज आदि- आदिवासी बांधव आहेत, यांच्या जमिनी एकशे एक, एकशे दोन सर्वे नंबर या कलोतील रयती येथील इथे आहेत. अ, कलोत येथील उद्योजक संजय सोनवणे यांनी यांची जमीन भाडेतत्वावर घेतो, मी माझा डबल व्यवसाय करण्यासाठी घेत आहे असे सांगून मला याची परमिशन काढण्यासाठी तुमच्या सह्या अंगठ्यांची गरज आहे असे सांगितले व कालांतराने एक महिन्यानंतर या जमिनीचे खरेदी खत सावित्री नामदेव जाधव यांच्या या महिलेशी झालेली आहे. या महिलेला पण या आदिवासी बांधवांनी आजपर्यंत पाहिलेलं देखील नाही आहे, परंतु या महिलेचे आणि संजय सोनवणे यांचे अनेक व्यवहार जमिनीचे झालेले आहेत. या जमिनीचा व्यवहार पैसे पैशाचा व्यवहार दाखवण्यासाठी यांच्या म्हणजे मला माझ्या खात्यामध्ये मला टॅक्स लागतो, हा टॅक्स मला लागू नये म्हणून मी तुमच्या अकाउंटमध्ये पैसे टाकतो आहे, हे पैसे माझे आहेत, ते मला परत भेटले पाहिजे असे सांगून या यांच्या अकाउंटमधून ते पैसे त्यांनीच काढले आहेत. यांचे पासबुक सुद्धा त्यांच्याकडेच आहेत. याच्यामध्ये चार पाच जणांची यांची टोळी आहे. या सगळ्यांची नावं आहेत, आमच्याकडे पेपर आहेत. या सर्वांसा सर्वांवर ॲट्रॉसिटी आणि कलम चारशे वीसवर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आज उप पोलीस डीवायएसपी साहेबांना भेटणार आहोत. आणि यांना जर न्याय मिळाला नाही तर आम्ही त्यांच्याच डबरखानीमध्ये या सर्व शेतकऱ्यांना घेऊन आमरण उपोषण करणार आहोत.